नमस्कार, मी युवराज विवेक ताम्हणकर, BEING KALAKARचा सर्वेसर्वा. BEING KALAKARकडनं यावर्षी एक अनोखा आगळा वेगळा प्रयोग आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. जसं तुम्हाला माहिती आहे, BEING KALAKAR संस्था सुरू करण्यामागचा हेतू हाच होता की नवीन कलाकार जे अनेक वर्ष बॅकस्टेज करतायत, ज्यांना पुढे येण्याची संधी मिळालेली नाहीये किंवा ज्यांना अभिनय करायची इच्छा आहे पण त्यांना तो प्लॅटफॉर्म मिळत नाही, अशा कलाकारांसाठी, अशा अभिनेत्यांसाठी, अशा टेक्निकल लोकांसाठी, म्हणजे music, डान्स किंवा लाईट्स असेल, या सगळ्या सेक्शनसाठी, नेपथ्य असेल, ह्या सगळ्या सेक्शनसाठी जे कलाकार उत्सुक असतात पण त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळत नाही, त्या सगळ्या नवख्या कलाकारांना घेऊन एक उत्तम असा प्रयोग करण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न असतो. यावर्षी अशाच नवख्या आणि BEING KALAKARकडूनच तयार झालेल्या छान छान कलाकारांना घेऊन आम्ही 25 मे 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता सावित्रीबाई फुले नाट्यगृह डोंबिवली इथे रंगोदय हा महोत्सव करतोय. आता महोत्सव काय आहे किंवा रंगोदय काय आहे याच्याबद्दल थोडक्यात सांगायचं तर रंगोदयमध्ये दोन एकांकिका आम्ही सादर करणार आहोत. साधारणपणे एकांकिका महोत्सव म्हटल्यानंतर संस्थेच्या पूर्वी ज्या झालेल्या असतात त्या एकांकिका सादर होतात, असा एक सातत्याने चालत आलेला ट्रेंड असतो. पण आम्ही मात्र तो ब्रेक करायचं ठरवलं आणि नव्याने दोन एकांकिका बसवल्या, नवीन स्क्रिप्ट, दोन नवीन स्क्रिप्ट, दोन वेगळे अत्यंत वेगळ्या जॉनराचे विषय घेऊन आम्ही प्रेक्षकांसमोर येणार आहोत. यातलं मुख्य आकर्षण असं की आपल्या देशाचे सगळ्यात लाडके नेताजी subhashchandrabose यांच्या आयुष्यावरची एक एकांकिका आम्ही सगळे मिळून सादर करणार आहोत. आणि याचं वैशिष्ट्य असं की अनेक वर्ष, जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष झाली, ही सगळी मुलं subhashchandrabose यांचं 18 ऑगस्ट 1945च्या प्लेन क्रॅशमध्ये निधन झालं की ते 1985ला गुमनामी बाबा म्हणून त्यांचं निधन झालं, हा जो त्यांचा 40 वर्षांचा कार्यकाळ आहे, त्या 40 वर्षांच्या कार्यकाळावर ते अभ्यास करत होते, आम्ही सगळेच अभ्यास करत होतो आणि त्यातनं काही निष्कर्षापर्यंत पोहोचलो आणि त्यावरनं आम्ही ही स्क्रिप्ट तयार केलेली आहे आणि ती आम्ही प्रेक्षकांसमोर घेऊन यायचा प्रयत्न करतोय. याच्या मागचा मुख्य उद्देश असाच आहे की लोकांमध्ये ह्या गोष्टीबद्दल चर्चा व्हावी आणि ह्याचसाठी आम्ही रंगोदय हा महोत्सव पूर्णपणे मोफत ठेवलेला आहे, कारण आम्हाला कुठल्याही प्रकारचा बिझनेस करायचा नाही, तर हा विषय लोकांपर्यंत पोहोचावा, लोकांमध्ये पुन्हा एकदा या विषयाबद्दल चर्चा व्हावी आणि ह्या देशासाठी जे जे झगडले त्यांना पुन्हा एकदा लोकांनी स्मरावं, ह्याकरता केलेला आमच्यातर्फे हा प्रयत्न आहे. कारण BEING KALAKARकडनं केलेली कुठलीही एकांकिका हे एक मोटो घेऊन, एक मोटिव्ह घेऊन आणि एक उद्देश घेऊनच सादर करणार असा आम्ही सगळ्यांनीच मनोमन ठरवलेलं होतं आणि त्या दृष्टीने आमचं हे पहिलं मोठं पाऊल असणार आहे. आणि 28 मे 2025 रोजी BEING KALAKARला 7 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्ताने 25 तारीख हा रविवार असल्यामुळे सगळ्यांना यायला शक्य असल्यामुळे आम्ही 25 मे रोजी हा रंगोदय महोत्सव करण्याचं ठरवलेलं आहे. आणि सगळ्यांना अगदी मनापासून मी विनंती करतो की सगळ्या मुलांनी फार मेहनत घेतलेली आहे, फार मेहनतीने अभ्यासाने आम्ही सगळे तुमच्यासमोर उभे राहतोय. एक अनोखा प्रयत्न असेल आमचा तुमच्यासमोर एकांकिका सादर करण्याचा, कारण प्रत्येक वेळी एक पॅटर्न जो ठरलेला असतो तो ब्रेक करून आम्हाला तुमच्यासमोर फॅक्च्युअल पद्धतीने या सगळ्या गोष्टी आणायच्या आहेत आणि तोच शेवटपर्यंत BEING KALAKARचा प्रयत्न असणार आहे. गेली 7 वर्ष हा प्रवास अत्यंत उत्तमरित्या सुरू आहे आणि असाच पुढे सुरू राहील जर तुमच्यासारखे उत्तम प्रेक्षक आम्हाला लाभले तर. त्यामुळे रंगोदयला यायला विसरू नका. 25 मे 2025 ठीक सकाळी 11 वाजता सावित्रीबाई फुले नाट्यगृह, डोंबिवली. धन्यवाद.